विधानसभा निवडणूक ही लोकसभा निवडणुकीची सेमी फायनल मानली जाते. आगामी लोकसभा निवडणुकीला सहा महिने शिल्लक असताना आज शनिवारी देशातील पाच राज्यातील विधानसभा निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाला आणि त्यामुळे आता या पाच राज्यांमध्ये राजकीय वातावरण तापणार आहे. पाहूयात कसा रंगणार.
On twelfth November, Monday. This is Chhattisgarh phase one L W E area, not whole of Chhattisgarh. Chhattisgarh phase two, date of poll will be twentieth November, Tuesday. twenty, two zero.
एक नजर टाकूयात निवडणुकीच्या विविध टप्प्यांवरती आणि ठळक वैशिष्ट्यांवर. छत्तीसगडमध्ये पहिल्या टप्प्यात अठरा जागांसाठी बारा नोव्हेंबरला मतदान. छत्तीसगडमध्ये दुसऱ्या टप्प्यात बहात्तर जागांसाठी वीस नोव्हेंबरला मतदान. मध्य प्रदेश, मिझोराममध्ये अठ्ठावीस नोव्हेंबरला मतदान. राजस्थान, तेलंगणामध्ये सात डिसेंबरला मतदान. अकरा डिसेंबर रोजी सर्व राज्यांमध्ये मतमोजणी आणि निकाल जाहीर. पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅटचा वापरही केला जाणार. दरम्यान कर्नाटकमधील शिमोगा, बेल्लारी आणि मंड्या मतदारसंघातील पोटनिवडणुकांचा कार्यक्रमही निवडणूक आयोगानं जाहीर केला. या तीनही पोटनिवडणुका तीन नोव्हेंबर रोजी पार पडणार आहेत. मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगड या तीन राज्यात भाजपची सत्ता आहे. तर मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये गेल्या पंधरा वर्षांपासून भाजपचं सरकार आहे. परिणामी भाजपला प्रस्थापित सरकार विरोधातील लाटेचा सामना करावा लागणार आहे.
महत्त्वाचं म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये ज्या लोकसभा निवडणुका होणार आहे त्यापूर्वी या ज्या पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुका आहे आणि त्या निवडणुकीत जो कुणाला सत्ता मिळते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे, कारण की दोन हजार एकोणीसची जी लोकसभा निवडणूक आहे त्याची सेमीफायनल म्हणून या पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुकीकडे बघितलं जात आहे. नवी दिल्लीहून कॅमेरामॅन राकेशसह Prashant Ramdas, T V nine Marathi.